मित्रांनो, Educational News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींना त्यांचे पहिले विद्यावेतन कधी आणि कशा पद्धतीने मिळणार आहे. तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती जाणून घेऊया. आपण या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थीसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांचे पहिले विद्यावेतन त्यांना मिळणार आहे. समोर स्क्रीनवर आपणास एक पत्र दिसत आहे. त्या पत्रामध्ये त्यांना त्यांचे ते विद्यावेतन कधी आणि कोणत्या पद्धतीने मिळणार आहे याबाबत सविस्तर जाणून घेऊया. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावतीकडून माननीय आस्थापना प्रमुख सर्व शासकीय निमशासकीय महामंडळे खाजगी अमरावती यांच्या नावाने हा पत्र निघालेला आहे. या पत्रात विषय आहे दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माननीय प्रधानमंत्री यांच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अनुषंगाने होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याबाबत दोन संदर्भ देण्यात आले आहे. एक शासन निर्णय नऊ सात दोन हजार चोवीस आणि एक पत्र तीन दहा दोन हजार चोवीसचं. या पत्रामध्ये काय आहे हे बघूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेमध्ये अमरावती जिल्ह्यातील विविध आस्थापनामध्ये प्रशिक्षणार्थी रुजू झाले आहेत. सदर प्रशिक्षणार्थींना त्यांचे पहिले विद्यावेतन थेट बँक खात्यात डी बी टी मार्फत माननीय पंतप्रधान यांचे हस्ते दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वालावलकर मैदान, बोरीवळे, घोडबंदर रोड, तालुका ठाणे पश्चिम येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाचे ऑनलाईन प्रक्षेपण नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथे होणार आहे. तरी आपणास याद्वारे विनंती करण्यात येते की आपल्या आस्थापनेवरील सर्व प्रशिक्षणार्थी यांना सदर कार्यक्रम स्थळी नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथे जास्तीत जास्त संख्येने दुपारी ठीक दोन वाजून तीस मिनिटाने उपस्थित राहण्याबाबत आपल्या स्तरावरून निर्देश द्यावे. आपल्या आस्थापनेवरील रुजू झालेले जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी या ऑनलाईन प्रक्षेपण कार्यक्रमास उपस्थित राहतील.
ही अपेक्षा माननीय सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, अमरावती यांच्याकडून दर्शविण्यात आलेली आहे. या पत्रानुसार आता स्पष्ट झाले आहे की दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सदर प्रशिक्षणार्थींना त्यांचे पहिले विद्यावेतन थेट बँक खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती पाहूया. या योजनेचे उद्दिष्ट उमेदवारांना उद्योजकांकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे आहे. आर्थिक तरतूद मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता रुपये पाच हजार पाचशे कोटी निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप: उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. अंमलबजावणी संस्था: कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये पाहूया. बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतील. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स, विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदवतील. सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. सदर विद्यावेतन लाभार्थ्यांच्या डी बी टी थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी आस्थापना उद्योजकांसाठी पात्रता: आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योजकाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांनी E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी.
उमेदवारांची पात्रता. उमेदवारांचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवारांचे आधार नोंदणी असावी. उमेदवारांचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतन मिळणार आहे. शैक्षणिक अर्हता बारावी पाससाठी प्रतिमाह विद्यावेतन रुपये सहा हजार, I T I पदविका यासाठी प्रतिमाह विद्यावेतन रुपये आठ हजार, शैक्षणिक अर्हता पदवीधर पदव्युत्तरसाठी प्रतिमाह विद्यावेतन दहा हजार रुपये मिळणार आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अथवा हेल्पलाईन क्रमांक एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य आठ शून्य चार शून्यवर संपर्क साधावा. पुढील व्हिडिओमध्ये Educational News चॅनलद्वारे महत्त्वपूर्ण शैक्षणिक माहितीसह लवकरच भेटूया. धन्यवाद.